DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकास होणार ऐतिहासिक मानवंदना. भोसरीचे कार्यसम्राट आमदार महेश लांडगे यांच्या संकल्पनेतून साकारते जगातील सर्वात उंच स्मारक. भोसरीचे कार्यसम्राट आमदार महेश लांडगे यांच्या संकल्पनेतून साकार होत असलेल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जगातील सर्वात उंच स्मारकास ऐतिहासिक मानवंदना देण्यासाठी देशभरातील नामांकित ढोल ताशा पथकांच्या 3000हून अधिक ढोल, 1000हून अधिक ताशा आणि 500हून अधिक ध्वज यासह मानवंदना देण्यात येणार आहे. तरी दिनांक 14 सप्टेंबर दुपारी 3 वाजता स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आंतरराष्ट्रीय प्रदर्शन केंद्र, बोराडेवाडी, मोशी येथे ऐतिहासिक मानवंदनेचे आयोजन करण्यात आले आहे. तरी जास्तीत जास्त ढोल ताशा पथकांनी यामध्ये सहभागी व्हावं. तसेच नामनोंदणी करण्यासाठी आमदार कार्यालयीन प्रतिनिधी सागर गडसिंग यांचा मोबाईल नंबर 9922520194 या नंबरवर संपर्क साधावा. तरी जास्तीत जास्त ढोल ताशा पथकांनी या ऐतिहासिक क्षणी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावा आणि हा मंगल क्षण अनुभवावा, असे आवाहन भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी केलं आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.